गुरुचा प्रवेश पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी मिथुन राशीमध्येच झालेला आहे. आज आपण बोलणार आहोत राशीचक्रातील सर्वात बुद्धिमान, उत्साही आणि संवादकुशल राशीबद्दल, आणि ती म्हणजे आहे मिथुन रास. मिथुन राशीचे लोक हे बहुतेक वेळा वाचक, लेखक, वक्ते, शिक्षक, सल्लागार किंवा संप्रेषण कलेत निपुण असतात. त्यांचा स्वभाव सामाजिक, वेगवान विचार करणारा आणि प्रत्येक गोष्टीत रस घेणारा असतो. ज्ञान मिळवणे, लोकांशी बोलणे आणि विविध गोष्टींमध्ये गुंतवणूक करणे त्यांच्या जीवनशैलीचा भागच असतो. मात्र दोन हजार पंचवीस हे वर्ष मित्रांनो काहीसं वेगळं आहे, कारण गुरुग्रह ज्याला ज्ञान, विस्तार आणि मार्गदर्शनाचा कारक मानलं जातं, तोच गुरु आपल्या पहिल्याच स्थानात म्हणजेच मिथुन राशीतच गोचर करत आहे. याचा अर्थ तुमच्या व्यक्तिमत्वावर, आरोग्यावर, निर्णयशक्तीवर आणि जीवनातील दृष्टिकोनावर थेट प्रभाव पडणार आहे. तुमच्या बोलण्यात जास्त गडद परिणामकारिकता येईल, आत्मविश्वास वाढेल आणि बौद्धिक कामांमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करता येईल. या वर्षात तुम्ही स्वतःकडे जास्त लक्ष केंद्रित कराल. स्वतःच्या विचारांची, आयुष्याच्या दिशेची आणि लोकांमधील तुमच्या प्रतिमेची नव्याने तपासणी होईल. काही जणांसाठी ही वेळ आत्मशोध घेण्यासाठी आहे, तर काहींसाठी स्वतःचं ब्रँडिंग तयार करण्याची. पण या वाढत्या आत्मविश्वासाबरोबरच गर्व किंवा सतत बदलण्याच्या वृत्तीमुळे अस्थिरता येऊ शकते. म्हणूनच या काळात संतुलन राखणं आणि विचारपूर्वक बोलणं हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. चला तर मग पाहूया दोन हजार पंचवीसमध्ये गुरुग्रहाच्या या स्थानबदलामुळे मिथुन राशीच्या जातकांना काय संधी, काय बदल आणि काय अभ्यासपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. वैचारिक स्तरावरती बरेच बदल होतील, आत्मविश्वास वाढेल, लोक तुमच्या सल्ल्याचा सन्मान करतील, तुमचं बोलणं ऐकून घेतील, समजून घेतील. पण मीच बरोबर या अहंकारात अडकू तुम्ही शकता. सतत इतरांना शिकवण्याचा मोह तुम्ही टाळला पाहिजे. करिअरमध्ये स्पष्ट दिशा मिळेल बरं का. नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन संधी आणि मोठ्या लोकांशी कनेक्शन्सही वाढतील. म्हणजे उदाहरणार्थ media, digital marketing, education, training यामध्ये तुमची प्रगती होण्याचा योग आहे. पण अपेक्षेपेक्षा यश उशिरा मिळू शकतो, त्यामुळे धीर हवा. निर्णयात हळवाही नको आहे. हळवेपण मिथुन राशीच्या लोकांमध्ये जास्त असतं, त्यामुळे निर्णय घेताना हळवेपण तुम्ही टाळायचं आहे.
बोलण्याचा प्रभाव तर पडेल, जसं की यूट्यूब असेल किंवा ब्लॉगिंग किंवा इतर ऑनलाईन ट्रेनिंग प्लॅटफॉर्मवर तुम्हाला चांगली प्रसिद्धी मिळण्याचा पण योग तयार झालेला आहे. पण बोलताना लोक दुखावले जात नाहीत ना, हे तुम्ही बघणं पाहिजे. स्पष्टपणाच्या आड तुम्ही इतरांची मनं दुखवू नये. गुरु मानसिक स्थैर्य देतो, विशेषतः निर्णय घेताना. पण वजन वाढणे किंवा डायजेशन संबंधी समस्या किंवा श्वासासंबंधी काही आजार ह्याकडे तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. उदाहरणार्थ कामाचा ओव्हरलोड किंवा काही जणांचं बैठं काम असतं, यामुळे मेंदूवर किंवा पाठीवर ताण येतो. तर तुम्ही योगासने पण केली पाहिजेत. सामाजिक आणि कौटुंबिक जीवनावर पण परिणाम होतो. गुरु स्वतःचं अस्तित्व ठामपणे मांडतो, त्यामुळे काय होतं, घरच्यांमध्ये तुमचा आदर वाढतो. पण सतत सल्ला देणं घरच्यांना किंवा तुमचे निर्णय लादणं यामुळे मग वैयक्तिक नात्यांमध्ये कुठेतरी गॅप येऊ शकतो. उदाहरणार्थ जोडीदाराला आपण सतत सुधारण्याचा प्रयत्न करत असाल ना, तर तो कंटाळा निर्माण करू शकतो. त्याचबरोबर गुरु आणि राहू यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे बघा. धार्मिक, आध्यात्मिक, बौद्धिक गोंधळाचा हा काळ म्हणता येईल. मग रिसर्च असेल किंवा विदेशी शिक्षण किंवा इनोव्हेटिव्ह आयडिया ह्यामध्ये गुंतवणूक करण्याची तुम्हाला प्रेरणा भरपूर मिळते. पण तुम्ही व्यवस्थित गुरु निवडला पाहिजे. चुकीची माहिती किंवा कोणीतरी भुलवतंय का हे सतत तुम्ही तपासणं गरजेचं आहे, कारण की गुरु राहूचा नवम पंचम योग आहे. तुम्हाला वाटेल की तुम्ही मोक्ष मार्ग शोधलात, पण तो मार्केटिंगचा मोही असू शकतो. म्हणून गुरु मिथुन राशीत असताना मित्रांनो, तुम्ही कर्मकांड याच्यापासून लांब जाऊन जे सत्य आहे, जे स्पष्ट आहे त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे, त्याच्यावरतीच तुम्ही आध्यात्मिक उपासना केल्या पाहिजेत. मित्रांनो, याचबरोबर गुरुच्या तीन दृष्टी असतात, एक पाचवी, एक सातवी आणि एक नववी दृष्टी असते. आता पाचवी दृष्टी जी आहे ती पंचम स्थानावरच येणार आहे. मिथुन राशीपासून पाचवं जे स्थान आहे ते तूळ राशीचं येत असतं. तिथं मित्रांनो बुद्धी, शिक्षण, सर्जनशीलता किंवा संतान यांच्यावर चांगला परिणाम होईल बघा. विचारशक्ती आणि निर्णय क्षमता तुमची वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना नक्कीच फायदा होईल. काही जणांना संतान प्राप्तीचे योग किंवा त्यांच्या मुलांच्या बाबतीत चांगली बातमी मिळू शकते. पण थोडं भान ठेवावं लागेल. तुमच्या कल्पनाशक्तीला एक दिशा तुम्ही स्वतः दिली पाहिजे. त्याचबरोबर अतिचिंतन किंवा कल्पना विलास तुम्ही टाळला पाहिजे. व्यक्ती कल्पना विस्तारांमध्ये गुंतून जातात किंवा अंतर्मग्न होतात, विचारमग्न होतात, तर त्याच्या मागं न धावता कॉन्शियस राहण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे.
त्याचबरोबर जे लोक विवाहासाठी प्रयत्न करत आहात त्यांचे पण विवाह योग तयार झालेले आहेत. ठीक आहे, विवाहात उशिरा झालेला असेल ना तरीसुद्धा गुरुची ही दृष्टी जी आहे हे विवाह योग तयार करत आहे. व्यवसायात नवीन भागीदार मिळू शकतात, पण काही गोष्टीचं भान ठेवावं लागेल. कोणत्याही नात्याचा विचार करताना अति आशावाद टाळला पाहिजे. भागीदारी आधी तपासा आणि मगच ती स्वीकारा. गुरुची नववी दृष्टी मित्रांनो कुंभ राशीवर येईल बघा. मिथुन राशीसाठी नववी म्हणजे कुंभ रास आहे. तर त्याचं फळ कसं असतं? भाग्य, धर्म, उच्च शिक्षण, परदेश योग किंवा गुरुजनांचा आशीर्वाद. आणि ह्या सर्व बाबींमध्ये वृद्धी जर होईलच, परदेशी शिक्षणाचे आणि उच्च शिक्षणाचे योगही तयार होतात. धर्म, तत्वज्ञान, आध्यात्मिक वाचन ह्याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट वाढलेला असेल, तुमची रुची वाढेल. पण काही गोष्टींचं परत भान ठेवावं लागेल. कोणत्याही गोष्टीचं अंधाधुंदीकरण अवलंबन करणे हे तुम्ही टाळलं पाहिजे. कारण की कसं होतं की राहूची आणि गुरुची एकमेकांची स्थिती नवम पंचम योगात आहे, ती भ्रम आणि गोंधळ तयार करते. मग गुरुची नवम दृष्टी कुंभ राशीवर आहे, पण तिथे राहू पण आलाय ना, त्यामुळे दोघांचा संघर्षदर्शक प्रभाव इथे येतो. राहू भ्रम, आंधळं आकर्षण, अर्धे सत्य यांचा कारक आहे, तर गुरु सच्चा मार्गदर्शक आहे. त्यामुळे काही वेळा चुकीच्या गुरु, अंधश्रद्धा किंवा सोशल मीडियावर आधारित ज्ञानाचा प्रभाव तुमच्यावर वाढू शकतो. धर्म, उच्च शिक्षण याबाबत चुकीच्या कल्पनांना तुम्ही भुलू नये असं माझं स्पष्ट इथं सांगणं आहे. वास्तविक पाहता तुम्हाला काही सूचना असतील तर चुकीचे गुरु निवडू नका, वेगाने श्रीमंत होण्याचा मार्ग टाळा किंवा काही जादुई उपाय ह्यांच्यापासून पूर्ण दूर राहा. धर्म आणि विचारांना तार्किक दृष्टीने तुम्ही पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, गुरुच्या दृष्टीमुळे जीवनातील बुद्धिमत्ता, नाती, भाग्य आणि धर्म ह्यामध्ये सकारात्मक बदल घडू शकतो. पण त्याच्या प्रभावाखाली राहू असल्यामुळे गोंधळ, अति अपेक्षा आणि अंधश्रद्धा याची सावधगिरी तुम्ही बाळगली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, मिथुन राशीच्या भाग्यस्थानामध्ये गुरु राहू यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे आणि तो पुढे एक वर्ष म्हणजे बारा महिने तर पुढे चालत राहील. मध्ये गुरु वक्री झाल्यावर त्याचा फारसा प्रभाव पडणार नाही, पण त्यामुळे काय होतं, व्यक्ती अनेक गोष्टींचे निर्णय घेताना एक वेगळ्याच भ्रामक कल्पनांमध्ये राहून निर्णय घेतो. डोक्यावरती, मेंदूवरती एक अनकॉन्शियसनेस त्याच्या वावरत असतो, अति ताण वावरत असतो विचारांच्या मागे धावल्यामुळे, आणि त्यामुळे भावनेच्या आहारी जाऊन तो काहीतरी चुकीचे निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे निर्णय घेताना एका अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्यावा. विशेष करून मी असं सुचवेन, तुमच्या घरातील आई किंवा वडील यांचा सल्ला जो आहे तो तुमच्यासाठी कल्याणकारी असेल. त्याचबरोबर सप्तम स्थानावर गुरुची दृष्टी येत असल्यामुळे पत्नीचाही सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. ह्या वर्षी तुम्हाला समजून घेण्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्याचं ऐकण्याची आणि समजून घेण्याची तयारी ठेवा. हीच गुरुची खरी परीक्षा आहे. बुद्धी आणि नम्रता हे मिथुन राशीचे दोन रत्न आहेत आणि हीच तुमच्यावर असलेली खरी गुरुची कृपा आहे. त्यामुळे याचा योग्य वापर करा आणि पुढं येणाऱ्या आव्हानांना सामोरे जा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.